शेवग्याची शेंग बघितली ना मला खूप हसायला येतं. तुम्ही तो फॅन्ड्री पिक्चर बघितलाय का? त्यामध्ये कसं लहानपणी त्या दोघांच्या मनात कुणीतरी भरवलं होतं की काळ्या चिमणीची राख आवडत्या व्यक्तीवर टाकली की ती आपल्यावर प्रेम करायला लागते. बघा ना, बालपण किती निरागस असतं, कोणत्याही गोष्टीवर पटकन विश्वास ठेवतं. असाच काहीसा किस्सा मी तिसरी चौथीला असताना घडलाय. तुम्ही मला म्हणाल एवढ्या लहानपणीचं कसं काय आठवतंय तुम्हाला? पण खरं सांगू का, लहानपणीच्या सगळ्याच गोष्टी आपल्याला आठवत नसतात. ठराविक गोष्टी कायम आपल्या लक्षात राहतात आणि हा त्यातलाच एक किस्सा आहे. मी सांगतेय खरं, पण अजिबात हसू नका बरं का. त्याचं झालं काय, आम्ही मैत्रिणी मधल्या सुट्टीत गप्पा मारत होतो. त्यातली एक मैत्रीण म्हणाली की शेवग्याची शेंग खाल्ली की उंची वाढते. आणि बघा, असं कुठं असतंय का, किंवा काय पण सांगतेस आम्हाला, असं तिला पलटून कुणीच काही म्हणाल नाही. कारण काय माहिती आहे का, आमच्या ग्रुपमध्ये सगळ्यात जास्त तीच उंच होती, त्यामुळे सगळ्यांना खरं वाटलं. आणि मग काय, शाळेतून घरी आल्यावर मी आईला सांगितलं की आठवड्यातून तीन वेळा तरी शेवग्याची शेंग करत जा. आईनं मला कारण विचारलं त्यावेळेस असं वाटलं की माझी उंची वाढल्याचं कौतुक तिच्या तोंडून ऐकावं, म्हणून मी तिला काहीच सांगितलं नाही. उलट तू शेंग खूप छान बनवते व मला ती आवडते म्हणून मीच तिचं तोंड भरून कौतुक केलं. मग काय, आई खूप खुश झाली. तिनं न चुकता आठवड्यातून तीन ते चार वेळा मला शेवग्याच्या शेंगेची आमटी खाऊ घालायची. असा नियम न चुकता मी तीन महिने चालू ठेवला. तीन महिन्यानंतर जेव्हा उंची मोजली तेव्हा एक इंचही उंची वाढली नव्हती. तेव्हा मला कळलं की शेवग्याच्या शेंगेचा आणि उंचीचा काहीही संबंध नाही. तेव्हा पिढ्यानपिढ्या चालत आलेल्या अनुवंशिकतेवर शिक्कामोर्तब करून मी मात्र मोकळी झाले. लग्नानंतर मी माझ्या मिस्टरांना जेव्हा हा किस्सा सांगितला तेव्हा ते खूप हसायला लागले. त्याचं झालं काय, मी आणि माझे मिस्टर माझ्या नंदेच्या घरी जेवायला गेलो होतो. तेव्हा नंदेने जेवणात नेमकी शेवग्याची शेंगेची आमटी केली होती. जेवताना माझे मिस्टर तिरक्या नजरेने माझ्याकडे बघून खुणवायला लागले व हळूच गालातल्या गालात हसायला लागले. आणि हे जेव्हा नंदेच्या लक्षात आलं तेव्हा नंदेने मिस्टरांना विचारलं, आपण म्हणतो बायकांच्या पोटात कुठलीच गोष्ट राहत नाही, पण चक्क माझ्या मिस्टरांनी माझ्या नणंदबाईंना सगळं सांगून टाकलं. आणि मग काय, सगळेजण मला हसायला लागले. आणि ही गोष्ट नाही नाही म्हणता म्हणता सगळ्या पाहुण्या रावळ्यात झाली. आणि आता कुठल्याही पाहुण्यांच्या घरी जेवायला गेले की सगळे मला शेवग्याची शेंग करू का असं विचारतात. तेव्हा थोडासा राग येतो, पण करणार काय, लहानपणीचा किस्सा मिस्टरांमुळे अंगलटच आलाय माझ्या. तसं तर शेवग्याची शेंग मला खूप आवडते, म्हणूनच मी तुम्हाला आज माझ्या पद्धतीची शेंगेची आमटी करून दाखवली आहे. अगदी साध्या सोप्या पद्धतीने, कोणत्याही मसाल्याचा वापर न करता तुम्हीही एकदा नक्की करून बघा. याची टेस्ट अगदी भन्नाट आहे. त्यानंतर चपाती, शेवग्याची शेंगेची आमटी आणि तोंडी लावायला काकडी आणि टोमॅटो असा मी आजचा साधासुधा स्वयंपाक केलेला आहे. तुम्ही पण एकदा नक्की करून बघा आणि कमेंट बॉक्समध्ये मला सांगायला अजिबात विसरू नका. अशी गरम गरम शेवग्याच्या शेंगेची आमटी आणि चपाती चुरून खायची मजाच खूप वेगळी असते. चला तर मग आ करा आणि पटकन जाता जाता सबस्क्राईब तेवढं करत जावा.